Shirur तालुक्यातील रांजणगाव औद्योगिक वसाहत येथे महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड कंपनीमधून निमगाव भोगी परिसरात सोडण्यात येणारं प्रदूषित पाणी तातडीने पूर्णपणे बंद करावे, अन्यथा कंपनीच्या प्रवेशद्वारासमोरच आत्मदहन करण्याचा इशारा निमगाव भोगी ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासमोर दिला. कंपनीच्या प्रदूषित पाण्यासंदर्भात ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं दिसून आलं. महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड या कंपनीतून कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी कंपनी बाहेर सोडण्यात येत असून हे सांडपाणी निमगाव येथील तळ्यात आणि आसपासच्या विहिरीत जातं. या रसायनयुक्त पाण्यामुळे प्रदूषण होत असल्याच्या स्थानिक नागरिकांच्या तक्रारीच्या अनुषंगानं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी दौरा केला. यावेळी ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंसमोरच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आत्मदहन करण्याचा इशारा दिला. महाराष्ट्र एन्व्हायरो कंपनीच्या या बेजबाबदार कारभारामुळे निमगाव भोगी, अण्णापूर, कारेगाव, फलकेमळा आणि सरदवाडी या गावातील पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे जलस्रोत प्रदूषित झाले असून यामुळे हजारो एकर शेतजमीन नापीक झाली. पिण्याच्या पाण्याचे स्रोत प्रदूषित झाल्यामुळे अनेक गावातील नागरिकांना कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारांचा सामना करावा लागतोय. या संदर्भात संसदेच्या हिवाळी अधिवेशनात प्रश्न मांडून देखील याबाबत अद्याप का काहीच कार्यवाही झाली नसल्याचा सवाल खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावेळी उपस्थित एम I D C आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी यांना केला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सूचनेनुसारच आपण या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली असून यावेळी प्रदूषण नियंत्रण महामंडळानं एम ई पी एल कंपनीतून बाहेर पडणाऱ्या पाण्याची तपासणी करावी, तसेच या सांडपाण्यावर बाहेर पडण्यापूर्वी काय प्रक्रिया करता येते याबाबत सविस्तर अहवाल आठवड्याभरात सादर करावा. हा अहवाल ज्येष्ठ नेते शरद पवार यांना देण्यात येऊन या प्रश्नासंदर्भात शरद पवार यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. परंतु शरद पवार हे स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावेळी सांगितलंय.
एक मिनिट माझा ऐका. ही कंपनीचं पाणी बंद करा आणि वाढीव क्षेत्र रद्द करा. आम्हाला कंपनी बंद करून टाका.
यांच्याकडून सी एस आर नको, पी एस आर नको आम्हाला.
क्षेत्र रद्द झालं पाहिजे.
काही गोष्टी सांगितल्या, त्यांचा कंप्लेंट झाल्याशिवाय यांना कुठेही मुवमेंट होता कामा नये.
खासदार साहेब, ही कंपनी ऐका ना,
मुवमेंटच नका करू साहेब यांचे. आता हे वाढीव क्षेत्र इथं आहे, लोकवस्ती आहे, इथं क्षेत्रच नको वाढीव.
तेरा वर्षापासून झाले. हे खालून जर वितळून आहे ना, हे कंटिन्यू आहे ना, हे पन्नास काय शंभर वर्ष कंटिन्यू पर्क्युलेशन खाली राहणार.
बराचसा
आणि हे आता दहा किलोमीटर झाले, हे पन्नास किलोमीटर पुढे जाणार आहे.
जेवढं जिरवलं यांनी दोन दोन हजार
शंभर वर्ष लोकांना
कोल्हे साहेब, हो कोल्हे साहेब.
बंद करा. टक्के बरोबर.